Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सौंदर्याला वयाचा आडपडदा कशासाठी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सुंदर दिसण्यासाठी आपण जेवढे प्रयत्न करता तेवढे तेवढेच प्रौढ अवस्थेत व्हायला हवे. सौंदर्याला वयाचा पडदा कशासाठी? आपल्या शरीराकडे व चेहऱ्याकडे लक्ष देण्याची हीच तर खरी खरी वेळ असते. उत्तम सौंदर्य उपचार, योग्य मेकअप, चांगल्या पोशाखाची निवड, आकर्षक केशरचना असे सगळे उपाय आहेत. त्यामुळे सामान्य किंवा एरवी प्रौढ दिसणाऱ्या स्त्रियांसुद्धा सुंदर व आकर्षक दिसू लागतात. वय झाले की मोठी झाली, रजोनिवृत्ती झाली म्हणून काय बिघडले? उलट जीवनास नव्याने सुरुवात करण्याचे हेच खरे दिवस असतात. सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्यावर स्वतःवर मात्र प्रेम करा. सुंदर दिसायचे तर सुंदरतेचा ध्यास असणे आवश्यक आहे. मग आता प्रौढत्वाचे रडगाणे कशाला? अगदी आजपासूनच सुरुवात करा. Beauty treatment, fitness, yoga, makeup या सर्व व अशा अनेक प्रकारच्या गोष्टींमध्ये रस घ्यायला सुरुवात करायला हवी.